नमस्कार मित्रांनो, आज आपण अद्रक पिकाला दुसरं टप्प्यातील माती आणि तण व्यवस्थापन कसं केलं जातं, एक सोपी पद्धत आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघत आहोत. तर पहा मित्रांनो, या प्रकारे व्यवस्थापन तुम्ही करू शकता. हे बघा, एकदम सोपी पद्धत आहे. साईडची माती पण मोकळी होते आणि तण सुद्धा बंदोबस्तात होत असतो. बघा, तर आज हा जो प्लॉट आहे किती दिवसाचा आहे नितीन भाऊ?
हा.
किती दिवसाचा प्लॉट आहे हा?
हा 15 जूनचा.
15 जून, साधारण आज 38 दिवसाचा हा प्लॉट आहे. तर पहा मित्रांनो, हे बघा, डवराच्या सहाने तुम्ही तण व्यवस्थापन करू शकता आणि मातीसुद्धा मोकळी होते आणि या माती मोकळी झाल्यामुळे मुळ्या चांगल्या पद्धतीने वाढतात, वापसा कंडिशन येते आणि अद्रकी जोमाने वाढ घेत असते. चला मित्रांनो, धन्यवाद.